हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा विषय प्रेग्नन्सी म्हणजे गर्भावस्था रिलेटेड आहे. तुम्हाला गर्भसंस्कार म्हणजे काय हे माहीत आहे का? गर्भसंस्कार म्हणजे पोटातल्या बाळावरती गर्भात असतानाच त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार करणे. तर गर्भसंस्कारमधलाच गर्भसंवाद हा एक भाग आहे. गर्भसंवाद म्हणजे पोटातल्या बाळाशी गप्पा मारणे. आईने अगदी अगदी बाळाच्या बाबांनी, आजी आजोबांनी, छोट्या किंवा मोठ्या भावाने बाळाशी गप्पा मारणे याला गर्भसंवाद असे म्हणतात. गर्भसंस्कारांमध्ये गर्भसंवाद करणे हा एक महत्त्वाचा भाग आहे. गर्भसंवाद म्हटलं की मला आठवते ती अभिमन्यूची गोष्ट. तुम्हाला महाभारतातली ती अर्जुनाची गोष्ट तर माहीतच असेल. अर्जुनाची बायको सुभद्रा ज्यावेळेला गर्भवती होती त्यावेळेला अर्जुन तिला चक्रव्यूहबद्दल माहिती सांगत होता. चक्रव्यूहामध्ये कसं घुसायचं, कशी लढाई करायची आणि चक्रव्यूहामधून कसं बाहेर पडायचं हा हे सगळं अर्जुन आपल्या प्रिय बायको सुभद्राला सांगत होता. पण चक्रव्यूहामध्ये कसं घुसायचं, कशी लढाई करायची एवढीच गोष्ट सुभद्रा ऐकते आणि ती झोपी जाते. पण तिला चक्रव्यूहामधून बाहेर कसं पडायचं ही गोष्ट तिने ऐकलेलीच नसते. मग ज्यावेळेला तिचा पुत्र अर्जुन लढाईसाठी जातो त्यावेळेला तो चक्रव्यूहामध्ये घुसतो, लढाई करतो, पण त्याने चक्रव्यूहामधून बाहेर कसं पडायचं हेच आईच्या पोटात ऐकलेलं नसतं आणि तो तिथे अडकला जातो आणि मारला जातो. म्हणजे बघा ना, गर्भसंवादाचं महत्त्व अगदी पुरातन काळापासून चालू आहे. अगदी अर्जुनाने आपला पुत्र अभिमन्यू याच्यावरही पोटात असताना गर्भसंस्कार गर्भसंवादामार्फत केले होते. त्यामुळे तर गर्भसंवादाचं एवढं महत्त्व आत्ताच्या जीवनात आहे. छोट्याशा गोष्टीवरून तुम्हाला कळलंच असेल की गर्भसंवाद किती महत्त्वाचा आहे. आता तुम्ही गर्भसंवादामध्ये बाळाला काय काय शिकवू शकता? मंत्र, स्तोत्र, त्याचसोबत छान छान गोष्टी, अर्थपूर्ण गोष्टी बाळाला सांगू शकता. बाळाच्या सोबत बोलू शकता. आपल्या पोटातल्या बाळाला कुरवाळू शकता. मायेने त्याच्याशी गप्पा मारणे, त्याच्यासोबत बाहेर जाणे. म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही एकट्याच बाहेर जाणार असता, पण पोटातलं बाळ या सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असतं. ज्यावेळेला आपण स्वतः हॅप्पी असतो त्यावेळेला पोटातलं बाळही हॅप्पी असतं, आनंदी असतं. ज्यावेळेला तुम्ही टेन्शनमध्ये असता, त्रासामध्ये असता, स्ट्रेसमध्ये असता, तर पोटातल्या बाळालाही स्ट्रेस येतो. ते म्हणतात ना, आई रडली की पोटातलं बाळही रडतं, आई हसली की पोटातली बाळही हसतं. आई हसायला लागली की पोटातलं बाळ किक मारून म्हणजे लात मारू मारून आईच्या हसण्याला प्रतिसाद देत असतं. त्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी बाळ पोटात असताना फील करत असता त्या सगळ्या गोष्टी बाळही फील करत असतं, कारण तुमच्या दोघांचं नातं हे नाळेने जोडलेलं असतं. चला तर मग आता विषयाकडे व वळूया.
गर्भसंवाद म्हणजे पोटातल्या बाळाशी वेगवेगळ्या प्रकारच्या गप्पा मारणे. आता तुम्ही बाळाशी पोटात असताना कोणकोणत्या गप्पा मारू शकता? तर बाळाला तुम्ही वेगवेगळे मंत्र, स्तोत्र म्हणून दाखवू शकता. त्यातला सगळ्यात प्रभावी मंत्र म्हणजे रामरक्षा स्तोत्र. रामरक्षा स्तोत्र जर तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला पोटातल्या बाळासोबत ऐकलं, तुम्ही तोंडाने म्हटलात, पोटातल्या बाळाला कुरवाळलं तर रामरक्षाचा बाळाच्या जीवनावरती खूप फायदेशीर परिणाम होताना दिसतो. रामरक्षा स्तोत्राने बाळाचे उच्चार हे अगदी स्पष्ट होतात. बाळाला पुढे जाऊन कोणत्याच प्रकारची भीती सोबत आईलाही भीती वाटत नाही. काही वेळेला आया रात्रीच्या झोपेत दचकतात किंवा कशा कोणत्या तरी गोष्टीला घाबरतात. बाळही कधी कधी अशीच वागतात. तर रामरक्षा स्तोत्राचा हा एक फायदा आहे की पोटातलं बाळ पुढे जाऊन वेगवेगळ्या गोष्टींना घाबरत नाही, भीत नाही, खूप स्ट्रॉंग आणि मजबूत बनतं. आता दुसरा मंत्र म्हणजे ज्या वेळेला गरोदर स्त्री सकाळी झोपेतून उठते त्यावेळेला तिने स्वतःच्या हाताकडे बघून कराग्रे वसते लक्ष्मी हा जर स्तोत्र म्हटला तर बाळाला उत्तम आरोग्य प्राप्त होतं. रामरक्षासोबत तुम्ही गणेश स्तोत्र, गायत्री मंत्र अशा वेगवेगळ्या मंत्रांचा मनन, चिंतन, पठण करू शकता, जेणेकरून हॅपी हार्मोन्स तुम तुमच्या पोटातल्या बाळापर्यंत पोचतात. तुमच्या संवाद, भावना सगळ्या तुमच्या बाळापर्यंत पोचतात. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोटातल्या बाळाच्या सोबत वडिलांनी गप्पा मारणे. ज्या वेळेला वडिलांना फ्री टाईम मिळेल त्यावेळेला वडिलांनी पोटातल्या बाळाला कुरवाळावं, त्याच्याशी वेगवेगळ्या गप्पा माराव्यात, त्याच्यासोबत बोलावं, त्याला दिवसभरात घडलेल्या छान छान गोष्टी सांगाव्यात. आपण पुढे जाऊन असं करायचं, तसं करायचं, इकडे फिरायला जायचं, तू ह्या स्कूलमध्ये जायचं, असं वागायचं, तुला हे आवडतं तर हे करूया, ते करूया, अशा वेगवेगळ्या गप्पा वडिलांनी पोटातल्या बाळाच्या सोबत माराव्यात, जेणेकरून बाळाचं आणि वडिलांचं बॉन्डिंग असतं ते खूप स्ट्रॉंग होतं. आता तुम्ही पूर्वी एक व्हिडिओ पाहिलाच असेल की ज्या व्हिडिओमध्ये एक बाळ आईच्या पोटातून बाहेर येतं आणि त्याच्या वडिलांचा आवाज ऐकून अगदी हसतं. मला ती व्हिडिओ कुठे सापडली नाही, पण ती व्हिडिओ सगळ्यांनी नक्कीच पाहिली असेल. कारण हे झालं कशामुळे, तर झालं हे गर्भसंवादामुळे. कारण ज्या वेळेला बाळ पोटात होतं तेव्हापासूनच ते त्याच्या बाबांचा आवाज ऐकत होतं आणि बाहेर आल्यानंतर तोच आवाज ऐकून त्याने बाबांच्या त्या आवाजाला प्रतिसाद दिला. आईनेही आपल्या पोटातल्या बाळाच्या सोबत वेगवेगळ्या गप्पा माराव्यात. कधी वॉकिंगला गेलं तर बाळाला आजूबाजूचा परिसर दाखवावा. आता भलेही आजूबाजूचे लोक आपल्याला थोडेसे वेडे समजतील, पण करणार काय, आपल्याला पोटातल्या बाळाच्या सोबत गर्भसंवाद साधायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही एकटे असाल त्यावेळेला बाळा ती नदी बघ ना किती छान आहे, गवत बघ ना किती हिरवळ पसरली आहे, समोर इंद्रधनुष्य बघ ना, पाऊस किती सुंदर पडतोय, असे गर्भसंवाद तुम्ही बाळाच्यासोबत करू शकता. अजून एक, मी रोज माझ्या पोटातल्या बाळाच्या सोबत छान छान गप्पा मारायचे, जसे की त्याला वेगवेगळे आशीर्वाद द्यायचे. बाळा, तू खूप हुशार आहेस, तू खूप धैर्यवान आहेस, सामर्थ्यवान आहेस, आरोग्यवान आहेस, तू उत्तम आरोग्य घेऊन या जगात येणार आहेस आणि मला खात्री आहे की तू मला बाहेर येताना काहीच त्रास देणार नाहीस आणि नॉर्मल डिलिव्हरीमधून तू बाहेर येणार आहेस. नॉर्मल डिलिव्हरीमधूनच तू या जगात येणार आहेस. तू या जगातला सगळ्यात सुंदर बाळ आहेस आणि माझं सगळं जग तू आहेस. माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तू तू खूप कर्तृत्ववान असणार आहेस. सगळ्या गोष्टी मी बालाजी तांबेंच्या गर्भसंस्कार पुस्तकातून शिकले, कारण त्यांनी त्या पुस्तकात लॉ ऑफ अट्रॅक्शनचं महत्त्व सांगितलं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच ज्या गोष्टी तुम्ही उद्भवणार, ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, ज्या गोष्टींचं तुम्ही सतत चिंतन करणार, सतत मनन करणार, पठण करणार, त्याच गोष्टी तुमच्यासोबत घडणार, ज्या चांगल्या असू किंवा वाईट असू. तुम्ही जर सतत याच गोष्टी स्वतःच्या बाळाला समजावत राहिलास की तू खूप स्ट्रॉंग आहेस, खूप हुशार आहेस, खूप कर्तृत्ववान आहेस आणि तू आईला काही न त्रास देता नॉर्मल डिलिव् डिलिव्हरीमधूनच या जगात येणार आहेस. काय झालं? लॉ ऑफ अट्रॅक्शन. तुमच्यासोबत तुमच्या आजूबाजूला पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण झाल्या आणि त्याच गोष्टी तुमच्यासोबत घडत गेल्या. तर अशा प्रकारे तुम्ही पोटातल्या बाळाच्या सोबत संवाद करू शकता. रोज रात्री झोपताना तुम्ही बाळाला वेगवेगळे आशीर्वाद देऊ शकता. बाळाचा सगळ्यात पहिला देव हा तुम्ही आहात, कारण तुम्ही आई आहात आणि तुम्ही त्याची जननी आहात, जन्मदाता आहात. तो तुमच्यामार्फत या जगात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही जे संवाद, जे संस्कार बाळावरती करणार तेच त्याच्यावरती घडणार. त्यामुळे गर्भसंवाद हा गर्भसंस्कारामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. गर्भसंस्काराचे लाखो काय करोडो फायदे आहेत. गर्भसंवादामुळे बाळाचा शारीरिक विकास एकदम उत्तम प्रकारे होतो. बाळाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी बाळाच्या अवतीभोवती एक सकारात्मक वातावरण निर्माण होतं. आता तीच एक निगेटिव्ह गोष्ट घ्या. घरात कोणीतरी दारुडा माणूस असेल, त्याचे वडील सतत ड्रिंक करून घरात येत असतील, आई स्ट्रेसमध्ये असेल, तर बाळाच्या अवतीभोवती तेच भीतीचं, टेन्शनचं वातावरण निर्माण होतं. गर्भसंवादामुळे बाळाच्या अवतीभोवती पूर्णपणे सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक गोष्टी आणि सकारात्मक जीवनशैली निर्माण होत असते. त्यामुळे बाळाच्या सोबत बोलताना तुम्हाला सकारात्मक आणि चांगल्या चांगल्या गोष्टी बोलायच्या आहेत. अवतीभोवतीच्या चांगल्या चांगल्या गोष्टी, आजी आजोबांच्या गोष्टी, लोक तुझ्यासोबत कशी कशी छान छान वागतात, पुढे जाऊन तुला कुणाची कशी छान छान मदत मिळणार आहे, तुझे कोण कोण मित्रमैत्रिणी होणार आहेत, अशा छान छान गोष्टी तुम्ही बाळाला सांगू शकता. पोटात बाळ असताना तुम्ही अगदी रिलेटिव्ह आले तरी त्यांना दाखवू शकता की बाळा हे बघ, हे तुझे काका आहेत, ही तुझी आत्या आहे. हा ते थोडंसं मजेशीर त्यांना वाटणारच, पण तुम्ही असं करून बाळाची पोटात असल्यापासूनच सगळ्यांच्यासोबत ओळख करून देऊ शकता.
तर गर्भसंवादाचा आपल्या जीवनशैलीत, प्रेग्नेन्सी बाईच्या आयुष्यात किती महत्त्वाचं असणारं हे गर्भसंवाद, गर्भसंस्कारामधला एक सं संस्कार किती महत्त्वाचा आहे याविषयीची सगळी माहिती मी तुम्हाला दिलीच आहे. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही मला सांगायला विसरू नका. अजून अशाच परिपूर्ण आणि वेगवेगळ्या व्हिडिओसाठी मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.